नमस्कार, आजचा व्हिडिओ आहे असाच. चला आपण जाऊया व्हिडिओ कडे. घरात कंटाळा आला बसून, म्हणून आता व्हिडिओ काढतोय. हे बाहेर असंच आलोय फिराया, म्हणून घरात बसून बसून कंटाळा आलाय. हे पावसामुळं काय करता येत नाही. भातं झाली आहेत कापाया, पण पाऊस आहे, त्यामुळं घरात बसून काय <laughs> कंटाळा येतोय. हां, हे बघा पाट, हे पाटे पाटे आहे भात. हे बघा कसं आहे, हे पाटी हिरवंगारच आहे. हे बघा हिरवंगार. आणि इकडं पुरी शेती आहे, भात शेती, भात शेती आहे. चला घरात बसून आपलं कंटाळा येतात, आपलं फेरफटका असं मारू. चला <laughs> कसं वाटतं तर सांगा व्हिडिओ. हे बघा, हे बघा कसं आहे, हिरवंगार रान झालं आहे, एकदम हिरवं. चला आपण, पाऊस आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. आता आपण काय आणलेलं नाही छत्री, त्यामुळे चला चला आता पाऊस पडतोय बारीक बारीक, त्यामुळे आपण घरी जाऊया. बारीक बारीक पाऊस आहे, जसं आपण व्हिडिओ काढत नाही मोठा, कमी मोठा करीत नाही, थोडक्यात आपला व्हिडिओ. पण हे पावसामुळे आपण जाऊया घरी. जर जोराचा पण पाऊस येऊ शकतो, एवढं वातावरण झालं आहे. खाली बघून जायला लागतं सर्व व्यवस्थित, आता पाय सरकू शकतो. बुरबुटे झाले वाट. हे बघा वाट कशी आहे, हे वाट आहे ना, ही वाट ते बुलबुटे झाले, पाय सरकू शकतो, त्यामुळं सावकाश जायचं लागतंय. बघून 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 खाली आता पाय जाऊ शकतो साक आणि एकदाच. चला चला आपण पुढं पुढं. कसं वाटेल तर सांगा. हे बघ केले आहेत, पण जास्त जंगल झालं आहे, गवत पावसामुळं केले काही लागले नाहीत.
आणि जाता जाता हे बघा, इकडे जाता जाता आपला चला. हे का भात शेती, पुरं भात शेती आहे इकडं. इकडं आहे भात शेतीच आहे. त्यामुळे चला चला आपण आता घरी. <laughs> आता पाऊस येतोय, त्यामुळे लवकरात लवकर आपण घरी गेलेलं बरं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा. चला लवकर घरी जायला पाहिजे आपल्याला, पाऊस आहे म्हणून, मोठाचा पाऊस येतोय, त्यामुळे आपण घरी जावं, बगी बनून जायला लागते. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. तेवढाच आपला व्हिडिओ. धन्यवाद. टाटा, bye bye.